आम्ही भाजप म्हणून कार्यकर्ते आरोंदा गावात सक्रिय आहोत आणि बरीच वर्ष आम्ही राणेसाहेब यांना मानतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाने काम करतो. नितेश साहेब असू दे, निलेश साहेब असू दे किंवा नारायण राणे साहेब असू दे, त्यांच्या पूर्णपणे परिवारावर आम्ही कायम आहोत आणि त्याचंच प्रतीक म्हणून आम्ही आज निवडणुकीत उतरलो होतो. पण मी भाजप म्हणून उमेदवारीसाठी प्रयत्नात होतो, पण कसं झालं, काही युतीची त्यांची स्वतःची ॲडजस्टमेंट होती, त्याच्यामुळे हा जो मतदारसंघ होता तो मित्रपक्ष म्हणजे आपला जो महायुती आहे, महायुतीमधला शिंदे गट यांना तो देण्यात आला. आम्ही तरी पुन्हा तरी मागणी करत होतो की आम्हालाच तो भाजप म्हणून देण्यात यावा, पण परंतु हे सर्व आमचे प्रयत्न पण असफल झाले. पण आम्ही खूप इच्छुक असल्यामुळे आम्ही अपक्ष फॉर्म आमच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव भरला, कारण कित्येक वर्ष आरोंदा हे गाव जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष उमेदवारीपासून वंचित आहे. कारण आरोंदा गाव हे आरोंदा जिल्हा परिषद मतदारसंघ हा बराच मोठ्या गावात पसरलेला आहे, जवळजवळ नऊ गाव आहे, पण त्यात आरोंदा गाव हे सर्वात मोठं गाव म्हणून आहे, त्यामुळे आरोंदा जिल्हा परिषद नाव त्याला पडलं. पण आरोंदा गावातच मुळात कधी उमेदवारी दिली नव्हती, ह्यासाठी आम्ही आग्रही होतो की आरोंदा गावातच आम्हाला उमेदवारी द्यावी, पण पर्यायाने तो मिळाला नाही. पण परंतु आम्ही ज्यावेळी राणेसाहेबांकडे बसलो तर राणेसाहेब म्हणाले की तुम्ही बंडाचा पवित्रा करू नका, आपला महायुती म्हणून आपल्याला काम करायचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही कुठल्या तरी इंटरनल ॲडजस्टमेंट म्हणजेच आम्हाला उमेदवारी स्वीकृत म्हणून तरी घ्यावं यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते आग्रही झाले आणि तो मान त्यांनी राखला. तसेच निलेश राणे साहेब, आपले दीपकभाई केसरकर यांनी तो आम्हाला शब्द दिला आहे सर्व कार्यकर्त्यांच्या समोर, त्या आग्रहास्तव आम्ही तो आमची उमेदवारी माघार घेतली आणि तसंच पूर्ण ताकदीने महायुतीचा उमेदवार निवडून आणावा ही आम्ही सर्वांनी शपथ घेतलेली आहे. आणि कुठलाही जो एक कार्यकर्ता आहे तो ज्या त्या अपक्ष उमेदवार जो फिरतोय तो अपक्ष उमेदवार ह्याला सुद्धा माननीय राणे साहेबांनी यापूर्वी मोठ्या पाठिंबाने निवडून येण्यासाठी आम्हाला कार्यरत केलं होतं. त्या त्या त्याला आपला शर्वणी गावकर असू दे किंवा ते नेमळेकर असू दे यांना आम्ही मोठ्या ताकदीने त्यावेळी निवडून आणलं होतं. पण परंतु या दोघांनाही दोघांनी कधीही आपल्या मतदारसंघात त्या प्रमाणात लक्ष दिलं नव्हतं, त्यामुळे त्यांच्यावर बऱ्याच प्रमाणात नाराजी होती आणि ही नाराजी आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये होती. त्यामुळे त्यांना उमेदवारी देऊ नये याची सर्वांना आग्रही भूमिका सर्वांनी पकडलेली होती. पण परंतु त्यांनी आमचा मान राखला नाही, त्यांनी अपक्ष उमेदवारी भरली, पक्षाच्या विरोधात जाऊन काम केलं, ते आम्हाला कोणालाही पटलेलं नाही. त्यामुळे त्यांना आज काल जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाध्यक्षांनी त्यांना निलंबन केलेलं आहे. त्यामुळे निलंबन हे योग्य झालेलं आहे आणि ते त्याची भरपाई आम्ही ही पूर्णपणे ह्या पूर्णपणे मतदारसंघात यांना मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्यांना मताधिक्याने निवडून आणू ही आम्ही ग्वाही देतो.